बातमी अपघाताची! शेळगाव येथे घुसला वारकऱ्याच्या दिंडीत टेम्पो, दोन मयत तर सहा जखमी. जखमींना केले सोलापुर येथील अश्विनी रुग्णालयात दाखल. वारकऱ्यांच्या दिंडीवर काळाचा घाला, दोन वारकरी मयत तर सहा वारकरी गंभीर अवस्थेत अश्विनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. याविषयी अधिक माहिती अशी की कार्तिक वारीवरून परतणाऱ्या शेळगाव आर येथील गावाजवळ आलेल्या दिंडीत टेम्पो घुसून अनेक वारकऱ्यांना उडवले असता यामध्ये दोन वारकरी मयत झाले. वासुदेव गवळी वय अठ्ठावन्न वर्ष, तुकाराम जाधव वय साठ वर्ष व इतर सहा जणांना अश्विनीमध्ये गंभीर अवस्थेत विजय अडसूळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी दाखल केले. टेम्पो चालक व टेम्पो वैराग पोलिसांच्या ताब्यात रात्री साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान घेतला आहे. बार्शी सोलापूर रोडवरील शेळगाव आर या ठिकाणी अति तीव्र वळणे झाल्यामुळे यापूर्वी याच ठिकाणी आतापर्यंत सहा लोकांचा जीव गेलेला आहे. या ठिकाणी अवताडे कंट्रक्शन यांना व पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांना त्यावेळी गावकऱ्यांनी सूचना देऊन देखील त्यांनी याकडे सविस्तर दुर्लक्ष केले. त्यामुळे आतापर्यंत या ठिकाणी अनेकांचा जीव यांच्या हलगर्जीपणामुळे गेलेला आहे.